नमस्कार. पञ्चम भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा 2024 यासाठी मी गुरु या विषयावर दोन श्लोक सादर करत आहे. माझे नाव विराज महेश शिंदे. मी दुसरीमध्ये शिकतो. गुरु ब्रह्म. श्लोक 1. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. म्हणजेच गुरु हा ब्रह्मा आहे, गुरु हा विष्णू आहे, गुरु हा परब्रह्म आहे. गुरु हा प्रकाशाच्या मार्गाकडे नेणारा असल्याने म्हणून गुरु हा साक्षात परब्रह्म आहे. गुरु म्हणून अशा सर्व शक्तिमान गुरुला प्रणाम. श्लोक दुसरा. गुरो कृपा प्रसादेन आत्मरामान निरीक्षयेत अनेन गुरुमार्गेण स्व आत्मज्ञान प्रवर्तते. म्हणजेच गुरूंच्या कृपा प्रसादाने आत्मरामाचे निरीक्षण करावे. ह्या गुरु मार्गाचे आपल्या स्वरूपाचे ज्ञान होते. आत्मज्ञान, आत्मबोध आणि आत्म साक्षात्कारासाठी गुरूंचीच कृपा हवी. धन्यवाद.